हाय, हॅलो, नमस्कार. आणि आता वाजले 6 आणि सुमित बघा 5 वाजेपासून उठलेला आणि भैया होमवर्क करतोय बघा. आणि मी आता उठलेली, त्याला गरम पाणी वगैरे ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. आणि आता स्वयंपाकामध्ये करणार आहे मी छान मस्त गवार आणि बटाटा. याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि नंतर बघा हिरवी मिरची, लसण असं मी मस्त छान बारीक करून घेतलेला आहे. आणि मी कुकरमध्ये का करत असे म्हणजे आपला वेळ पण खूप वाचतो आणि भाजी पण पटकन होत असते आणि गॅसचीसुद्धा खूप बचत होत असते. चला मग मी आता फटाफट स्वयंपाक करून घेते, कारण सुमितलासुद्धा टिफिन द्यायचा आहे. ते बघता मी मस्त छान तेलामध्ये फोडणी, तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे, हळद, तिखट, मीठ, धणे पावडर, पूर्ण मसाला असा परतून घ्यायचा आहे. आणि फक्त एवढं एवढं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी तर नाही टाकत, कारण मी आहे ना अशी एक शिट्टीला घेऊन घेत असते. खूप छान भाजी होणार आहे. पूर्ण मसाला मी याच्यात टाकून दिलेला आहे. आणि रात्री भांडे वगैरे क्लीन केलेले होते, मी आता ते लावून देत आहे. चहा वगैरे ठेवते आहे. खूपच उशीर झालेला होता मला रात्री. आणि मी याच्यामध्ये का भाजी वगैरे धुत असते, कारण आहे ना म्हणजे एकदम स्वच्छ धुतली जात असते म्हणून. चला मग. आणि बघा किती छान मस्त भाजी झालेली आहे आणि खूपच छान भाजी झालेली आहे. आणि सुमितचा टिफिनसुद्धा मी टिफिन भरून ठेवलेला आहे. चला मी आता सुमितला उठवते, म्हणजे त्याचा आता अभ्यास चालू आहे. गरम पाणी वगैरे झालेलं आहे आणि त्याला खूप सर्दी झालेली म्हणून गरम पाणीसुद्धा मी प्यायला देणार आहे. चला आता फक्त मिस्टरांच्या चपात्या वगैरे बाकी आहे. सुमितचं तर टिफिन तयार केलेलं आहे मी. चला आता ह्या नंतर करणार मी. आता मी सुद्धा गरम पाणी वगैरे घेणार, सुमितला सुद्धा देणार, चहा वगैरे घेते आणि नंतर बोलते. चला आता मस्त आम्ही गरम पाणी वगैरे घेतो आणि सुमितचं टिफिन आणि ते सगळं तयारच आहे. चहा पण ठेवते मी आता. अद्रक वगैरे सुद्धा मी बारीक करून आणलेलं आहे. घडी घडी उठण्याचा खूप कंटाळा येतो या घरातलं त्या घरात जाण्यासाठी. चला मी आता चहा वगैरे ठेवून घेते आणि नंतर बोलते.
चल दाखव मला मग.
आणि भाऊसाहेब झालेला आहे आपला तयार. त्याला पण खूप बरं वाटत नाही, सर्दी वगैरे झालेली. गरम पाणी वगैरे आणि थोडाफार काही नाश्ता वगैरे नाश्ता करतो आहे. चला मग आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलते.
आणि नंतर मग सुमित छान छान तयार झालेला आहे, स्कूलला जाण्यासाठी निघालेला आहे. तो आणि त्याचा फ्रेंड म्हणजे मित्र दोघी सोबतच जात असतात आणि तो सायकलवरती जात असतो. त्याला म्हटलं आरामात जा आणि आरामात ये. आणि मी पण ही सायकल कामावरती घेऊन जात असते, कारण की आधीचे माझे व्हिडिओ आहे ना ते डिलीट झालेले, म्हणून मी पुन्हा सांगते आहे. नंतर मी सर्व कामं वगैरे आवरून घेतलेले आहे, कपडे वगैरे क्लीन करून घेतलेले आहे आणि मग नंतर मी भांडे वगैरे सुद्धा आवरून घेतलेले आहे. दूध आपलं गरम गरम होत आहे, दूध आलेलं आहे. चला मी आता मिस्टरांनासुद्धा गरम पाणी वगैरे ठेवले आंघोळीसाठी आणि चपात्या करून घेते. आणि खूप वातावरण थंड झालेलं आहे बाहेरचं, म्हणून मी असं घेतलेलं आहे बांधून शॉल वगैरे. आणि आता चपात्या वगैरे करते, मिस्टरांना उठवते आणि नंतर मग आपलं तेच काम डेली रुटीन. चला मग आता पटापट करून घेते. आणि सकाळचाच मला काही थोडाफार वेळ असतो तो मी व्हिडिओ वगैरे एडिटिंग करत असते, म्हणून सुमित गेल्यानंतर मी 10 ते 15 मिनटं बसत असते आणि व्हिडिओ वगैरे एडिटिंग करत असते. आणि माझे ना ते आधीचे व्हिडिओ ना पूर्ण डिलीट झालेले आहे, त्याच्याकरता तुम्ही मला सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मिस्टर पण छान तयार झालेले आहे. आता दिवा वगैरे लावता येते, चहा वगैरे घेतील ते आता. आणि आता पूर्ण घरातले कामं आवरलेले, 10:15 वाजलेले. आज मला उशीर झालेला आहे, कारण की आज मला थोडंफार काही बरं वाटत नाही. इथून एवढं सर्व हे सर्व दुखतंय माझं. मला आई मला बोलली की म्हणे बेटा तू सुट्टी वगैरे घे, आराम कर. पण म्हटलं आता कारण आहे ना मला गावालासुद्धा जायचं आहे आईला आणि मला जळगावला, कारण भावाला आहे ना नातूसुद्धा झालेला आहे. भावाची मुलगी मोठी, तिला मुलगा झालेला आहे. त्यांचा मला रोज व्हिडिओ कॉल वगैरे येत असतो, म्हणे आत्या तुम्ही कधी येणार, आत्या तुम्ही कधी येणार. म्हटलं हा, म्हटलं आम्ही येऊ म्हटलं आता. सुमितला म्हटलं आपण संक्रांतीमध्ये जाऊ, पण सुमित बोलला म्हणे मम्मी माझे पेपर आहे. म्हटलं बरं ठीक आहे. मग आम्ही आता बघूया, आता या 8 किंवा 10 तारखेपर्यंत जायचं चालू आहे. जाणार तर आहोच, पण घरचे कामं, कामावरती जातो आपण, तिथले पण खूप काही प्रॉब्लेम वगैरे असतात. ठीक आहे. आणि आपण किती जरी म्हटलं ना की आपण आज आपण आराम करू, काम करणार नाही, पण प्रत्येक लेडीजला आहे ना घरचं काम करावंच लागतं, स्वयंपाक करावाच लागतो, चहासुद्धा करावा लागतो. ठीक आहे म्हटलं जाऊ द्या म्हटलं, मग घरचे आपण कामं करतोच, मग बाहेर कशाला मी सुट्टी घेऊ, म्हणून म्हटलं आरामात जाते आणि आरामात करते. चला मग. आणि आम्ही इथं 2014मध्ये का आलो आणि माझं ऑपरेशन कशाचं झालेलं आहे हे मी आधी जुन्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण ते माझे डिलीट झालेले आहे, म्हणून मी आता पुन्हा सांगते आहे. आणि माझे 100 म्हणजे 100 सबस्क्रायबर झाल्यावर मी तुम्हाला सांगणारच आहे.
आणि मी काय काम करते, मिस्टर काय काम करता हे आम्ही तुम्हाला नक्की सांगणार आहे. आणि सुमित गेला आहे आता स्कूलमध्ये, आता तो 12:30ला घरी येत असतो. तो आल्यानंतर TV वगैरे बघतो, अभ्यास करतो. पुन्हा 6 वाजता त्याचा क्लास असतो, 6ला तो क्लासवर जातो आणि 8 वाजता घरी येतो. तोपर्यंत आई त्याला लक्ष देते, तेच खूप काही आहे माझ्यासाठी. आईने नाही जरी थोडंफार काम करते, नाही केलं तरी चालेल, पण आई सुमितला बघते हे खूप मोठं आहे माझ्यासाठी, बाकी काही नाही. कारण पूर्ण दिवसभर मिस्टर नसता, मी नसते, तो एकटा असतो. आणि आधी आम्ही तिथं कंपनीमध्ये राहत होतो, तिथं म्हणजे सुमितला सांभाळायची गरज पडली नाही, कारण सुमित मिस्टर आहे ना समोरच काम करत होते आणि सुमित तिथं म्हणजे आरामशीर राहत वगैरे होता. आणि आम्हाला इथं 10-11 वर्ष झालेले आहे गुजरातला येऊन सर. आणि आम्ही गुजरातमध्ये का आलो हे पण मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. याच्याकरता तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. चला आता आईने चहा ठेवलेला, आईला मी खूप बोलते की आई तू चहा ठेवत जा, म्हणून आईने चहा ठेवलेला आहे, नाही तर आई चहा वगैरे ठेवत नाही. चला मी दाखवते आता आईने चहा ठेवलेला आहे. आई चहा ठेवला का तू?
हो, ठेवला.
<laughs> आई मी तुला नेहमी काय म्हणते,
चहा ठेवत नाही, स्वयंपाक करत नाही, पण
आईला मी नेहमी म्हणते आई तू स्वयंपाक वगैरे करत नाही.
सगळं तयार करून देते ना मी.
आई मला म्हणजे बोल लसण वगैरे भाजी वगैरे निवडून वगैरे ठेवून देत असते फ्रीजमध्ये. चला मग असं काही नाही, मी आईला मजाकमध्ये नेहमी म्हणत असते आणि शेवटी आई ती आईच असते आपली. चला मी आणि आई आम्ही थोडं बाहेर गेलो होतो, मला काम होतं. नंतर मला पिझ्झा वगैरे घ्यायचा होता सुमितला, कारण त्याने मला खूप दिवसापासून सांगितलं होतं की मम्मी मला पिझ्झा वगैरे घेऊन ये, पण मी त्याला जास्ती बाहेरचं देत नाही. पण म्हटलं ठीक आहे, खूप दिवसांपासून तो मला म्हणत होता प्लीज मम्मी मला पिझ्झा वगैरे आण, आणि तो भरपूर वेळेस आणलेला आहे, खाल्लासुद्धा आहे, पण त्याला पुन्हा खायची इच्छा झालेली होती. चला
तो गाईज, मी मम्मीला किती 1.5 महिन्यापासून बोलत असेल की मम्मी मला पिझ्झा आण, गार्लिक ब्रेड आण. तो आज मला न सांगता मम्मी बाहेर गेली आणि माझ्यासाठी गार्लिक ब्रेड आणि आणलेला आहे पिझ्झा. Thank you mummy.
कसं आवडलं तुला पिझ्झा आणल्या?
छान, एक नंबर.
आणि मी त्याला आहे ना बाहेरचं खूप कमी देत असते, एका टायमाला ठीक आहे, पण मी त्याला आज काय दिलं भैया तुला आज?
आज मला सरप्राईज दिला.
<laughs> की म्हटलं चला, म्हटलं तो मला किती 8 दिवस झाले म्हणत होता, पण आम्ही त्याला आज न म्हणता त्याला आणून दिलेलं आहे. एका दिवशी ठीक आहे. चला मग आता आम्ही आता पिझ्झा वगैरे एन्जॉय करतो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला मग आता बाय. आणि नंतर मग आम्ही सर्वांनी पिझ्झा वगैरे खाल्ला. सुमितला खूप पिझ्झा आवडला. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का. मिस्टरांना पण खूप आवडला आणि सुमित मला खूप काही thank you बोललेलं आहे. म्हटलं नाही असं काही नाही, मी तुला आणतेच, पण तुला काही.